श्रोते हो, आजच्या शोमधील पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सुगंधी अत्तर या शीर्षकाखाली रावसाहेब राशीनकर सर लिहित आहेत साहेब या नावाने. रावसाहेब राशीनकर सरांनी साहेब या नावाने लिहिले, मुक्काम पोस्ट चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथून. मुक्काम पोस्ट चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथून सर लिहित आहेत की सुख म्हणजे नक्की काय असतं, शोधत होतो मी याचं उत्तर. सुख म्हणजे नक्की काय असतं, शोधत होतो मी याचं उत्तर, तेव्हा दिली साद अंतर्मनाने, तेव्हा दिली साद अंतर्मनाने. सुख म्हणजे असतं सुगंधी अत्तर, सुख म्हणजे असतं सुगंधी अत्तर, सुख म्हणजे असतं सुगंधी अत्तर. वाह, खूप अप्रतिम आणि सुंदर असे सुगंधी अत्तर म्हणजे काय असे भाव सरांच्या या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका रचनेमध्ये जयेश अजित उगले सरांनी तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथून लिहिलंय. सर लिहित आहेत की होकार तुझा कळल्यावर बरसून येते आभाळ, होकार तुझा कळल्यावर बरसून येते आभाळ, म्हणून म्हणतो राणी आता देऊन टाक होकार, म्हणून म्हणतो राणी आता देऊन टाक होकार, देऊन टाक होकार. खूप अप्रतिम सुंदर अशी ही प्रेमचारोळी होती. पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये जागृती रोशन पाटील मॅडम लिहित आहेत बेलकडे अलिबाग येथून. जागृती रोशन पाटील मॅडम लिहित आहेत बेलकडे अलिबाग येथून, तुझ्या कलेवर नितांत प्रेम करावं असं तुझं व्यक्तिमत्व आहे खरं, तुझ्या कलेवर नितांत प्रेम करावं असं तुझं व्यक्तिमत्व आहे खरं, पण अखंड तुझ्या सानिध्यात राहता न येणं माझं दुर्भाग्यच आहे, पण अखंड तुझ्या सानिध्यात राहता न येणं माझं दुर्भाग्यच आहे. वाह, तर तुझ्या कलेवर नितांत असं प्रेम आहे, तुझं व्यक्तिमत्व हे खरं आहे, पण तुझ्यासोबत राहता येत नाही, ही खंत ही सल व्यक्त करणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये अरुणा राजेंद्र गोहने मॅडम लिहित आहेत गडचिरोली येथून. अरुणा राजेंद्र गोहने मॅडम यांनी गडचिरोली येथून लिहिलंय की शीतल चांदण्या रात्री आठवण त्या क्षणांची, असह्य होत आहे वेदना विरहाची. शीतल चांदण्या रात्री आठवण त्या क्षणांची, असह्य होत आहे वेदना विरहाची, वेदना विरहाची. तर खूप अप्रतिम अशी ही चारोळी होती. पुढच्या एका चारोळीमध्ये श्री गणेश गजानन केने सरांनी गोरसई तालुका भिवंडी, श्री गणेश गजानन केने सर लिहित आहेत राहणार गोरसई, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून. श्री गणेश गजानन केने सरांनी गोरसई तालुका भिवंडी जिल्हा ठाणे येथून लिहिले श्रावण मास या शीर्षकाखाली की सांग ना तू माझ्यासाठी श्रावण होऊन ऊन पावसाचा खेळ खेळशील का, सांग ना तू माझ्यासाठी श्रावण होऊन ऊन पावसाचा खेळ खेळशील का, आकाशात माझ्यासाठी तू इंद्रधनुष्य बनून वृक्षवेलींवरच्या फुलासारखे फुलशील का, आकाशात माझ्यासाठी तू इंद्रधनुष्य बनून वृक्षवेलीवरच्या फुलासारखे फुलशील का. वाह, तर खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये बबिता शेखर नार्वेकर मॅडम लिहित आहेत मुगाळी मडगाव गोवा येथून. बबिता शेखर नार्वेकर मॅडम यांनी मुगाळी मडगाव गोवा येथून लिहिले प्रेम शीर्षकाखाली की प्रेमाची भाषा हृदयाला भिडते, हळुवारपणे मन जिंकता येते. प्रेमाची भाषा हृदयाला भिडते, हळुवारपणे मन जिंकता येते. तर चारच ओळीमध्ये प्रेमाची भाषा जी हृदयाला भिडते आणि हळुवारपणे मन जिंकता येते. खूप सुंदर असे प्रेमभाव व्यक्त करणारी ही चारोळी होती. पुढच्या एका चारोळीमध्ये प्रियंका अडगळे मॅडम लिहित आहेत मेंढापूर येथून. प्रियंका अडगळे मॅडम यांनी मेंढापूर येथून लिहिलंय की सुकलेल्या फुलाला उमलेल का कोणी, सुकलेल्या फुलाला उमलेल का कोणी, माझ्या मनाला भावेल का कोणी, माझ्या मनाला भावेल का कोणी, कौतुकाचे थाप देईल का कोणी, कौतुकाचे थाप देईल का कोणी, आनंद कलेचा मावेल का स्पर्शात, आनंद कलेचा मावेल का स्पर्शात. तर खूप सुंदर असे भाव यासुद्धा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये श्री रमेश रामचंद्र मुळे सर लिहित आहेत चाकण जिल्हा पुणे येथून. श्री रमेश रामचंद्र मुळे सरांनी चाकण जिल्हा पुणे येथून लिहिलंय, नको बोलू सवय झाली आहे मला तुझ्या गप्प राहण्याची, नको बोलू सवय झाली आहे मला तुझ्या गप्प राहण्याची, शब्दापलीकडच्या भावना ओळखण्याची, शब्दापलीकडच्या भावना ओळखण्याची. खूप सुंदर असे प्रेमभाव सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये राजेश मनोहरराव चौधरी सर लिहित आहेत इंद्रायणी नगर भोसरी पुणे येथून. राजेश मनोहरराव चौधरी सरांनी इंद्रायणी नगर भोसरी पुणे येथून लिहिले कामगार शीर्षकाखाली की दिवसभर घाम गाळून कामगार करतो चाकरी, अंग मेहनत जास्त करून कमवीत असतो भाकरी, अंग मेहनत जास्त करून कमवीत असतो भाकरी. तर कामगाराबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणारी सरांची ही अप्रतिम सुंदर भाव मांडणारी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये दीपाराणी पांडुरंग गोसावी मॅडम यांनी पुणे येथून लिहिले, थोर माननीय अटल बिहारी वाजपेयीजी शिरोमणी या शीर्षकाखाली की त्यांची जागा या जगी आज न कधी घेऊ शकतो कोणी, अटल होते अटल राहणार इतिहासात त्यांचे स्थान जनी, साहित्याच्या मुखपृष्ठावर चमकत राहील अटल मनी, विचार त्यांचे गाजले जगात त्यांच्या जागी मनी, ज्याच्या त्याच्या मनी, विचार त्यांचे गाजले जगात ज्याच्या त्याच्या मनी, ज्याच्या त्याच्या मनी. तर अटलजींबद्दलची ही अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ शरयू पामपट्टीवार मॅडम लिहित आहेत तुझविन सख्या या शीर्षकाखाली की भासे वैशाख वनवा दुराव्याची मरगळ, भासे वैशाख वनवा दुराव्याची मरगळ, तुझविन सख्या झाली आयुष्याची पानगळ, तुझविन सख्या झाली आयुष्याची पानगळ. खूप अप्रतिम सुंदर असे सख्याबद्दलचे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये कीर्ती या शीर्षकाखाली अनिता कांबळे मॅडम लिहित आहेत रायगड येथून. अनिता कांबळे मॅडम यांनी रायगड येथून लिहिलंय की क्षण सजावा प्रत्येक भरलेल्या निखळ आनंदाने, कीर्ती पसरावा त्रिलोकी क्षण सजावा प्रत्येक भरलेल्या निखळ आनंदाने, कीर्ती पसरवा त्रिलोकी माणुसकीच्या निर्मळ सुगंधाने, माणुसकीच्या निर्मळ सुगंधाने. क्या बात आहे. खरंच खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये संजीव पांडुरंग मुळजे सर लिहित आहेत लातूर येथून. संजीव पांडुरंग मुळजे सरांनी लातूर येथून लिहिलंय की मोबाईलमध्ये फार वेडा झाला तरुण, कारण मोबाईल सुटत नाही हातातून. मोबाईलमध्ये फार वेडा झाला तरुण, कारण मोबाईल सुटत नाही हातातून. ह्या नात्यांची गाठ सैल झाली अजून, आज दुरावला माणूस माणसापासून, आज दुरावला माणूस माणसापासून. तर खरं आहे की मोबाईलमुळे माणूस माणसापासून दुरावला आणि हे एक वास्तव, हे एक कटू सत्य जे आहे ते सरांनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं. आणि श्रोते हो, याबरोबरच आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये संगीता नागदेवे मॅडम लिहित आहेत सना या नावाने यवतमाळ येथून. संगीता नागदेवे मॅडम यांनी सना या नावाने यवतमाळ येथून लिहिलंय पोळा या शीर्षकाखाली की मिळून आपण सारेजण पोळा साजरा करूया, शांतता एकता संयम ठेवून कृषी संस्कृती जपूया. मिळून आपण सारेजण पोळा साजरा करूया, शांतता एकता संयम ठेवून कृषी संस्कृती जपूया. तर बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं खूप अप्रतिम शब्दांकन असलेली ही रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ प्रिया चौधरी मॅडम लिहित आहेत. सौ प्रिया चौधरी मॅडम यांनी लिहिले की जो लाभला सुखाचा क्षण एक प्रेमवेडा, आठवून त्या क्षणाला सारी रात जागलो मी. जो लाभला सुखाचा क्षण एक प्रेमवेडा, आठवून त्या क्षणाला सारी रात जागलो मी. पाहिले दुरूनच अन खिळली नजर माझी, पाहिले दुरूनच अन खिळली नजर माझी, निरागस ते रूप तिचे पाहून भाळलो मी, पाहून भाळलो मी. वाह, तर खूपच अप्रतिम आणि सुंदर असे प्रेमभाव मांडणारी मॅडमची ही रचना होती. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीकडे आपण वळूयात, ज्यामध्ये उमेश सोनावणे सरांनी आसनगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथून लिहिलंय. उमेश सोनावणे सर लिहित आहेत आसनगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथून की मोबाईलच झालाय जीव की प्राण, जिकडे तिकडे आहे त्यालाच मान. कॉम्प्युटर लॅपटॉप इतकाच हा स्मार्ट विविध कंपनीने बाजारात केलाय लॉन्च. ही गोष्ट अगदी खरी, मनालाही पटते. सारी दुनिया एका स्क्रीनवर दिसते, सारी दुनिया एका स्क्रीनवर दिसते. तर मोबाईल, त्याचे परिणाम आणि त्याचे दुष्परिणाम याबद्दलचे सरांचे हे अप्रतिम असे भाव होते. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये महेश्वरी हरिश्चंद्र पवार मॅडम लिहित आहेत. महेश्वरी हरिश्चंद्र पवार मॅडम यांनी अपशिंगे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथून लिहिलंय, किती शोधू तुला मी सजना, किती करू मी तुझ्यासाठी प्रार्थना, तुझविन कशी समजावू या मनाला, तुझविन कशी समजावू या मना, आता तरी तू माझ्यासाठी ये ना, तू येना. किती शोधू तुला मी सजना, किती करू मी तुझ्यासाठी प्रार्थना, तुझविन कशी समजावू या मना, आता तरी तू माझ्यासाठी येना, माझ्यासाठी येना. तर सजनाला आळवणी करणारी खूप अप्रतिम शब्दांकन असलेली मॅडमची ही रचना. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये पौर्णिमा देसाई मॅडम यांनी मडगाव गोवा येथून लिहिलं आहे. पौर्णिमा देसाई मॅडम लिहित आहेत मडगाव गोवा येथून की बरं झालं न झालं तुझं माझं ऐकून गेलं, बरं झालं न झालं तुझं माझं ऐकून गेलं, कानी त्याच्या रुंजन घालू, कानी त्याच्या रुंजन घालू, सूर्य होऊन किरण पेलू, सूर्य होऊन किरण पेलू. वाह वाह, खरंच की न आले तुझं माझं ऐकून गेले, त्यांच्या कानी रुंजन घालू आणि सूर्य होऊन किरण पेलू. अप्रतिम शब्दांकन होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये शेख पिरपाशा इसाक सर लिहित आहेत, राहणार दिंडेगाव, पोस्ट रामेश्वर, तालुका व जिल्हा लातूर येथून. शेख पिरपाशा इसाक सरांनी राहणार दिंडेगाव, तालुका व जिल्हा लातूर, पोस्ट रामेश्वर येथून लिहिले माणुसकी शीर्षकाखाली की सुशिक्षित झालो आपण पण माणुसकीपासून दुरावलो, स्वार्थ इतका वाढलाय की नाती रक्ताचीही विसरलो, स्वार्थ इतका वाढलाय की नाती रक्ताचीही विसरलो. एक विराधक वास्तव मांडणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये राहुल भोसले सरांनी पुणे येथून लिहिलंय. राहुल भोसले सर लिहित आहेत पुणे येथून, सखे पुरे झाला दुरावा, सोड सखे हा रुसवा, सखे पुरे झाला दुरावा, सोड सखे हा रुसवा, तुझ्या प्रेमाचा सातबारा जपून ठेवला पुरावा, तुझ्या प्रेमाचा सातबारा जपून ठेवला पुरावा. तर सखीला आळवणी करणारी सरांची ही अप्रतिम अशी रचना होती. आणि या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेनंतर पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सौ रोहिणी अशोक गंधेवार मॅडम लिहित आहेत अकोला येथून. सौ रोहिणी अशोक गंधेवार मॅडम यांनी अकोला येथून लिहिलंय की चार ओळींची चारोळी कठीण असते रचायला, चार ओळींची चारोळी कठीण असते रचायला, चार ओळीत अर्थ यायला डोकं लागतं पणाला, चार ओळीत अर्थ यायला डोकं लागतं पणाला. आणि अगदी खरं आहे की चारोळी लिहिणं हे खूप अवघड असतं नाही का, आणि त्यामुळं त्या चारोळी लिहिण्यासाठी खूप म्हणजे मशक्कत करावी लागते. ते भाव मॅडमनी त्यांच्या या चारोळीमध्येच मांडलेले होते श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्हाला माहीत आहे की बघता बघता आजची ही आपली कविता व चारोळ्यांची मैफिल सजवत असताना आपण आज वेगवेगळ्या विषयावरच्या रचना ऐकल्या. आपल्या मान्यवरांनी खूप सुंदर सुंदर रचना पाठवलेल्या होत्या. त्या सर्व रचनांचा आस्वाद घेताना, त्या सर्व रचनांना शब्दबद्ध करताना, तुमच्या पुढं सादर करीत असताना बघता बघता आपल्या शोची वेळ कधी संपली हे कळलंच नाही. तुम्ही घड्याळ पाहिलंय का? घड्याळ मला केव्हाच खुणावत आहे. घड्याळ मला सांगत आहे की आजच्या शोची वेळ संपली आहे. मी त्याची थोडीशी जास्तीची परवानगी मागितलेली होती, कारण आज भरभरून अशा रचना आलेल्या होत्या. त्या सर्व रचनांचं जे आहे ते सादरीकरण करणं आवश्यक होतं. त्यासाठी आपण सर्व रचना ज्या आहेत त्या आजच्या या शोमध्ये घेतल्या. सर्वांना एक विनंती आहे की जेव्हा शोची पोस्ट आपल्यापर्यंत येते तेव्हा त्या शोच्या पोस्टमध्ये काय लिहिलेलं आहे हे कृपया वाचून पाहावं, त्याप्रमाणे रचना पाठवाव्या. त्यामधला विषय, त्यामधले ओळींचं बंधन, त्या रचना किती तारखेपर्यंत पाठवायच्या आहेत, किती ओळींच्या आहेत, हे सर्व पाहून घेऊन आपण रचना पाठवावी, जेणेकरून ते आपल्यालाही सोयीचं होईल आणि संकलनाला सुद्धा सोयीचं होईल. तर आजच्या शोप्रती मला म्हणजे RJ कैलासला तुमची रजा घ्यावी लागणार आहे. परंतु श्रोते हो, मी तुम्हाला पुन्हा भेटायला येणार आहे पुढच्या रविवारी दुपारी 2 वाजता तुमच्या आवडीच्या FMवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर आणि तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. तोपर्यंत तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा रेडिओ पुणेरी आवाज RJ कैलाससोबत. आनंदी राहा, आनंद लुटा.